श्री स्वामी समर्थ या पाच वस्तू घरात ठेवल्याने आर्थिक तंगीपासून मिळेल सुटका. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये असलेले वास्तुदोष दूर करण्यासाठी काही वस्तू ठेवल्याने आपल्याला प्रत्येक कामात यश मिळते आणि सुखसमृद्धी प्राप्त होते. चला तर मग जाणून घेऊया वास्तुशास्त्रानुसार कोणत्या वस्तू घरी आणाव्यात. एक, पांढऱ्या आक. घरामध्ये पांढऱ्या आकचे रोप लावणे शुभ मानले जाते. या वनस्पतीमध्ये गणेशाचा वास असून तो महादेवला अत्यंत प्रिय आहे. घरामध्ये हे रोप लावल्याने सुखसमृद्धीसोबत आर्थिक स्थिती मजबूत होते. प्रत्येक क्षेत्रात यश मिळते. आग्नेय दिशेशिवाय उत्तर दिशेलाही वनस्पती लावणे शुभ असते. दोन, नारळ. वास्तुशास्त्रानुसार घरात एक डोळा असलेला नारळ ठेवणे शुभ मानले जाते. हा नारळ सुखशांतीचे प्रतीक मानले जाते. एक डोळा असलेला नारळ आणून त्यावर सिंदूर लावून लाल रंगाच्या कपड्यात बांधून पूजेच्या खोलीत ठेवावा आणि नित्य पूजा करावी. मित्रमैत्रिणींनो, पुढे जाण्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तीन, शालिग्राम. शालिग्राम हा भगवान विष्णूचा अवतार मानला जातो. या कारणास्तव हे घरामध्ये ठेवणे खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की ज्या घरामध्ये शालिग्रामची नित्य पूजा केली जाते त्या घरामध्ये वास्तुदोषांसह इतर बाधा दूर होतात. चार, पारद शिवलिंग. घरातील वास्तुदोष दूर करण्यासोबतच घरामध्ये सुखसमृद्धी येण्यासाठी पारद शिवलिंग घरात आणावे. या शिवलिंगाची रोज पूजा केल्यास भगवान शंकराची कृपा प्राप्त होते. पाच, हरिद्रापासून बनवलेला गणपती. हरिद्रा ही एक प्रकारची वनस्पती आहे. या वनस्पतीच्या मुळाशी गणपतीचा वास असल्याचे मानले जाते. त्यामुळे घर किंवा ऑफिसमध्ये हरिद्रापासून बनवलेला गणपती ठेवल्यास वास्तुदोष दूर होतो आणि धन प्राप्ती होते. स्वामी भक्त असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि हा व्हिडिओ सर्व स्वामी भक्तांना शेअर करा. धनप्राप्तीसाठी या वस्तू आणा घरी. कासव. कासव हा भगवान विष्णूंचा अवतार मानला जातो. असं मानलं जातं की कासव घरात ठेवल्याने पैशाशी संबंधित समस्या दूर होतात. वास्तुशास्त्रानुसार कासवाला नेहमी उत्तर दिशेला ठेवावं तरच याचे चांगले फायदे मिळतात. श्रीफळ. घरात श्रीफळ म्हणजेच नारळ ठेवणं फार शुभ मानलं जातं. ज्या घरात श्रीफळ ठेवलं जातं त्या घरात देवी लक्ष्मीचा वास असतो आणि त्या घरातील आर्थिक समस्या दूर होतात. श्रीफळ हे शुभ असल्याने प्रत्येक शुभ कार्याच्या सुरुवातीला देखील नारळ फोडला जातो. पिरामिड. वास्तुशास्त्रानुसार पिरामिड घरात ठेवल्याने घरात समृद्धी नांदते, आर्थिक स्थिती सुधारते आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद राहतो. ज्या घरात क्रिस्टल पिरामिड असतो त्या घराचं उत्पन्न वाढतं असं म्हटलं जातं. क्रिस्टल पिरामिड घरात ठेवल्याने करिअरला उभारी मिळते, नोकरी व्यवसायात प्रगती होते. गोमती चक्र. गोमती चक्र घरात ठेवल्याने घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. असं म्हणतात की अकरा गोमती चक्रन पिवळ्या कपड्यात गुंडाळून तिजोरीत ठेवल्याने देवी लक्ष्मीची आशीर्वाद प्राप्त होतो. गोमती चक्र घरात ठेवल्याने घराची बरकत होते. कमळट्टा हार. आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी कमळट्याची माळ शुभ मानली जाते. कमळट्याची माळ लक्ष्मी देवीला प्रिय आहे. कमळट्टा माळ घरात ठेवल्याने धनप्राप्तीचा मार्ग खुला होतो, घरात सकारात्मक ऊर्जा राहते. कमळट्टे कमळाच्या झाडापासून बनतात आणि हे काळ्या रंगाचे असतात. हे बाजारात सहजरित्या मिळतात. मंत्र जपासाठी कमळट्याची माळ लाभदायक मानली जाते.